आझाद मैदान उमेद वाचवा आंदोलन रणरागिणी संतोषी जगदाळे यांचा नारळवाडी सरपंच व महिला बचत गटाकडून सविनय सत्कार. पाटण गेल्या 2 महिन्यांपासून सुरू असलेल्या उमेद वाचवा या आंदोलनात आपल्या लहान मुलगी व कुटुंब यांना बाजूला ठेवून महाराष्ट्र राज्यातील सध्या कार्यरत असणाऱ्या 4 लाख बचत गट व त्यातील 49 लाख महिलांच्या कुटुंब व रोजगार प्राप्ती यासाठी कार्यरत असणारा शासकीय विभाग म्हणजेच उमेद. महाराष्ट्र राज्य जीवन ग्रामीण अभियान MSRLM ला खाजगीकरण रोखण्यासाठी जीवाची व मुलाची पर्वा न करता अहोरात्र प्रयत्न करणाऱ्या संतोषी गौतम जगदाळे यांनी आपल्या लेखणीसोबतच भाषण व स्त्री सक्षमीकरण अभियानातून आझाद मैदान गरजवून सर्व उमेद कर्मचारी, कम्युनिटी केडर्स व महिला बचत गट यांच्यात परत नव्याने उमेद जागविली आहे.
आमचे कुलसूत्र जिजाऊंचे आहेत. आमच्या रक्तामध्ये, आमच्या नसानसामध्ये छत्रपतींचं रक्त सळसळत आहे. ही जी उमेद आहे ही जागवूया आणि इथून काहीही झालं तरी आम्ही मोकळ्या हाताने परतणारच नाही हे असा निर्धारही करूया. पहा, आपली मुलं बाळ त्यांचं काही होऊ दे नाही विचार करायचा, सासू सासरे त्यांचं काही होईल नाही विचार करायचा. माता भगिनींनो, अरे ज्यांना आम्ही खुर्चीवर बसवले ते आम्हाला रस्त्यावर आणायला निघाले, रस्त्यावर आणायला निघाले, म्हणजे तुम्ही सहन करणार का? त्यांना आम्ही खुर्ची, ज्यांना आम्ही निवडून दिलं ते आम्हाला खाजगी करण्याचा धाक लावायला लागले. म्हणजे हा कुठला न्याय माता भगिनींनो, कुठला न्याय? न्याय न्याय मागूया, न्याय हा मिळालाच पाहिजे. माता भगिनींनो, न्याय हा मिळालाच पाहिजे.
मुंबई प्रतिनिधी विराट कदम.